नमस्कार, लोकनेता मराठी न्यूज मध्ये स्वागत. अहमदपूर तालुक्यातील गावनिहाय सरपंच पदाची आरक्षण सोडत जाहीर. अहमदपूर तालुक्यातील सत्त्याण्णव ग्रामपंचायतीच्या आगामी निवडणुकांसाठी उत्सुकतेने वाट पाहिली जाणारी गावनिहाय सरपंच पदाची आरक्षण सोडत दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी प्रशासकीय इमारत बैठक हॉल, अहमदपूर येथे जाहीर झाली. या सविस्तर आरक्षणामुळे तालुक्यातील ग्रामीण राजकारणाची दिशा पूर्णपणे बदलली असून प्रत्येक गावातील राजकीय घडामोडींना आता प्रचंड वेग आला आहे. अहमदपूर तहसील कार्यालयात सकाळी अकरा वाजल्यापासून सुरू झालेल्या या सोडत प्रक्रियेत उपजिल्हाधिकारी मंजुषा लटपटे, तहसीलदार उज्ज्वला पांगरकर, गटविकास अधिकारी यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, गावकरी आणि सरपंच पदासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. अत्यंत पारदर्शक पद्धतीने चिठ्ठ्या काढून प्रत्येक सत्त्याण्णव ग्रामपंचायतीमधील सरपंच पदासाठी अनुसूचित जाती एस सी मोहगाव, एस्तार, ढाळेगाव, रुई, मोळवण, वंजारवाडी, हिप्परगा, कोपदेव, हिंगणगाव, मावलगाव, अनुसूचित जाती महिला गुट्टेवाडी, सिंदगी बु, येलदरवाडी, वृद्धा, गादेवाडी, केंद्रेवाडी, चिलखा, मुळकी, सोमठाणा, उजना, अनुजमाती एस टी महिला गंगा हिप्परगा, टाकळगाव का, अनुजमाती लेंडेगाव, नामाप्र ओबीसी किनगाव, उमरगा, कोर्ट, देवखरा, ब्रह्मपुरी, नागझरी, कोपरा, आंदेगाव, माकणी, कोकनगा, खरबवाडी, हंगरगा, धसवाडी, अंदोरी, नामाप्र महिला कुमठाबू, चोबळी, शिरूर, ताजबंद, सोरा, उन्नी, काळेगाव, परचंडा, बेलूर, वरवंटी, लांजी, तांबट, सांगावी, सावरगाव, रो, राळगा, हळणी, सर्वसाधारण खंडाळी, हाडोळती, आनंदवाडी, कौडगाव, कुगदळ, टेंभुर्णी, तळेगाव, तेलगाव, बाबळदळ, माळेगाव खू, गुंजोटी, गोताळा, बोडका, मानेखेड, मेथी, शिवणखेड खू, सुनेगाव, शेंद्री, हगदल, मांडणी, कोळवाडी, धानोराबू, सावरगाव, धोट, मोघा, वायगाव, सर्वसाधारण महिला चिखली, वळसंगी, सांगवी सु, अजनी खू, खिनी कुद्र, खानापूर, मोतीर्थ, धनोरा खू, नरटवाडी, सय्यदपूर खू, सलगरा, हरसनी, उमरगा, यल्लादेवी, दगडवाडी, नागठाणा, लिंगदाळ, विळेगाव, शेनकुड, सताळा, सिंदगी खू, हिपरगा, काजळ, हिप्पळगाव, नांदुराबू, नांदुरा खू, थोडगा यासह महिलांसाठीच्या आरक्षित जागा निश्चित करण्यात आल्या आहेत. गावनिहाय आरक्षणाचे प्रमुख परिणाम. बदललेली राजकीय गणिते. अनेक ग्रामपंचायतीमध्ये विद्यमान सरपंचांना किंवा त्यांच्या गटाला धक्का बसला आहे, कारण त्यांच्या गावातील सरपंचपद आरक्षित झाले आहे. यामुळे नवीन चेहऱ्यांना आणि तरुण नेतृत्वाला संधी मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
महिला नेतृत्वाला मोठी संधी. सत्त्याण्णव ग्रामपंचायतीपैकी निम्म्याहून अधिक गावामध्ये सुमारे अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास सरपंच पद महिलांसाठी आरक्षित झाल्यामुळे ग्रामीण विकासात महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. अनेक गावांना प्रथमच महिला सरपंच मिळणार आहेत. इच्छुकामध्ये निराशा आणि आनंद. जाहीर झालेल्या गावनिहाय आरक्षणामुळे काही गावामध्ये सरपंच पदासाठी तयारी करणाऱ्या इच्छुकांमध्ये नाराजी पसरली आहे, कारण त्यांच्या प्रभागात आरक्षण बदलले आहे. तर अनेकांना अनपेक्षितपणे संधी मिळाल्याने आनंदाचे वातावरण आहे. त्वरित राजकीय हालचाली. राज आरक्षण जाहीर होताच गावागावात राजकीय हालचालींना वेग आला आहे. संभाव्य उमेदवारांनी जनसंपर्क आणि गटातटाच्या भेटीगाठी सुरू केल्या आहेत. काही ठिकाणी संभाव्य उमेदवारांची नावे निश्चित करण्याच्या दृष्टीने बैठकांचे सत्र सुरू झाले आहे. पुढील रणनीतीची आखणी. आता राजकीय पक्ष आणि स्थानिक नेते प्रत्येक गावातील आरक्षणाचे विश्लेषण करून पुढील रणनीती ठरवत आहेत. पॅनल तयार करणे, नवीन उमेदवार शोधणे आणि युती आघाडी करण्यावर भर दिला जात आहे. या गावनिहाय सरपंच पदाच्या आरक्षण सोडतीमुळे अहमदपूर तालुक्यातील सत्त्याण्णव गावामध्ये आता खरी निवडणुकीची धामाधूम सुरू झाली आहे. लवकरच निवडणूक आयोगाकडून प्रत्यक्ष निवडणूक कार्यक्रम जाहीर होण्याची अपेक्षा असून त्या दृष्टीने गावागावात राजकीय वातावरण चांगलेच तापू लागले आहे.